मोरे सर नमस्कार. या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ कबाडवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहोत आणि तुम्हाला आम्ही 2-3 दिवसापासून एक आमंत्रित केलं होतं की सर आमची आवर्जून एक बातमी करा. आणि त्याला कारण पण तसंच आहे की हा आमचा चौथ्या पिढीचा संघर्ष, ह्या मागं चौथी पिढी मंदिराला सुरुवात केली होती आणि त्यांच्या पद्धतीने त्यावेळेस त्यांनी मंदिरं बांधत हे तिसरं मंदिर आहे. या ठिकाणी मारुतीरायाचं मंदिर अगदी पूर्वीपासून एक जागरूक मंदिर, आम्हाला त्याचा विश्वास आहे आणि प्रत्येकाला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि ही जी आमची चौथी पिढी आहे इथं उभे आम्ही आहोत, हे आता समजा आमच्या इथं मोठे दादा आहेत, त्यांचे शेजारी दादा आहेत. हे लहान असताना हे मंदिराचं काम चालू होतं. आम्ही त्यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस त्यांनी असं आम्हाला माहिती दिली आहे की हे लहान असताना मंदिराचं काम, एक 8-10 वर्षाचे असताना हे मंदिराचं काम चालू होतं. त्यांच्यानंतर आमची पिढी, आमचीही पोरं आज मोठी आहेत, तर ह्या पिढीमध्ये हे काम होत असताना, हा विचार होत असताना जवळजवळ आम्ही एक संघटना तयार केली, गावचं एक मंडळ तयार केलं आणि त्या मंडळानं पूर्ण ग्रामस्थांना पूर्ण घराघरात हे बिंबवलं की आपल्याला मंदिर कशासाठी पाहिजे. हे बिंबवल्यानंतर जवळजवळ त्या गोष्टीला आम्ही 3 वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला आणि या संघर्षामध्ये प्रत्येकाच्या मनात बिंबवल्यानंतर साधारण आम्ही किती खर्च येईल, किती वर्गणी प्रत्येकाला बसवावी लागेल असा एक अंदाज केला आणि त्यानुसार आम्ही अनेक ठिकाणी वर्गण्या मागण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आम्हाला प्रामुख्यानं जे आमचं मुंबई फंड आहे तो पूर्ण आमच्या गावाचा मुंबई फंड आहे. त्या फंडाने आम्हाला पहिल्यांदा प्रेरणा चांगली दिली की त्यांनी जाहीर 5 लाख रुपये केले. तदनंतर बरेच देणगीदार असे आहेत की 1,51,000, 1,11,000, 1 लाख असे त्याच्या खाली खाली मग आहेत 51,000, 51,000, 55,000 असे पण बरेच जण आहेत. परंतु आम्ही ग्रामस्थांनी एक ठराविक रक्कम अशी करून दिली होती की घरटी 15,000 रुपये याप्रमाणे आम्ही वर्गणी जमा केली आणि जवळजवळ आमची एक 90% वर्गणी जमा झालेली आहे. आणि हे झाल्यानंतर आम्ही हे जे काम आहे हे मुकेश ताजने यांना आम्ही सगळ्यांनी मिळून एक कॉन्ट्रॅक्टर शोधला मुकेश ताजनेच आणि कामही आम्ही आमच्या मनासारखं त्यांनी या ठिकाणी करून दिलं. या ठिकाणी जी वास्तू पाहत आहे ही वास्तू इतकी सुंदर आणि चांगली झालेली आहे की आमचं मत आहे का जसं मागच्या 3 पिढ्या मागचं मंदिर होतं तसं हेही मंदिर अजून पुढं 3 पिढ्या असंच राहावं, त्याची रंगरंगोटी इथून पुढच्या कार्य इथून पुढं जे जे मंडळावर येतील त्यांनी चांगल्या अशा पद्धतीने त्याची सेवा करावी आणि चांगलं कार्य करावं अशी एक आमची इच्छा या ठिकाणी बोलून दाखवतो. आणि सर तुम्हाला सांगतो की या ठिकाणी वीस येताना दरवर्षी आम्ही सप्त्याचा कार्यक्रम करत असतो. आज त्या सप्त्याला सुद्धा जवळजवळ 35 ते 38 वर्ष झालेले आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीने आम्ही सप्त्याचं नियोजन करतो, परंतु आम्हाला करोनाच्या काळात 2-1 वर्ष करता आलं नाही आणि गेल्या वर्षी पण मंदिराचं काम चालू असल्या कारणानं सप्त्याचं नियोजन करता आलं नाही. यावर्षी मंदिर पूर्ण झालेलं आहे. सप्ताह असतो साधारण हनुमान जयंतीला सुरू होतो आणि त्याच्यानंतर 7 दिवस सप्ताह असतो, 8व्या दिवशी काला असतो. यावर्षी आम्ही पुन्हा तो सप्ताह आणि काला सुरू करण्याचा नक्कीच आमचा एक मानस आहे सर्वांचा आणि त्याच्याप्रमाणे आम्ही या वर्षापासून पुन्हा एकदा कार्यक्रम सुरू करणार आहे. जवळजवळ आम्हाला या मंदिराचं बजेट सर 60 ते 65 लाख रुपये अशा पद्धतीचं आम्ही आखलं होतं. थोडंसं मागं पुढं होऊ शकतं आता आणि अशा पद्धतीचं आम्ही आता हे काम चालू केलेलं आहे. येत्या 19 तारखेला ह्या मंदिरात ज्या मूर्ती होत्या त्यांची आम्ही ब्राह्मण वगैरे लोकं बोलवून त्यांचे प्राण जी काही विधी असती तो प्राणविधी करून साईडला मूर्ती आत्तापर्यंत ठेवल्या होत्या. परंतु येत्या 19 तारखेला आमच्या सगळ्या मंडळाचं असं ठरलेलं आहे की शिवजयंती येते, शिवजयंती जरी येत असेल तरी आम्ही त्याची मिरवणूक प्रत्येक जेवढे आमच्या गावातले देव आहेत त्यांना भेटी देऊन आम्ही इथं या ठिकाणी मूर्ती आणणार आहे. 19 तारखेला त्याचा टायमिंग आहे संध्याकाळी 3 ते 7 असा टायमिंग आहे. हा एकदा मूर्ती आम्ही सगळीकडून हे करून आणल्या, दर्शन करून आणल्यानंतर आम्ही ते मूर्ती मंदिरात ठेवणार आहोत. त्याच्यानंतर 20 तारखेला मूर्ती आम्ही जागेवर नेण्याचा 100% नेणार आहोत आणि 21 तारखेला आम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत आणि 22 तारखेला जेव्हा थोडाफार ब्राह्मणांचा विधी असतो तो सुद्धा पूर्ण करून हे काम पूर्ण करणार आहोत. 19 तारीख झाल्यानंतर, मिरवणूक झाल्यानंतर सर 20 तारीख, 21 तारीख आणि 22 तारीख आम्ही चांगले चांगले कीर्तनकार या ठिकाणी ठेवलेले आहेत. कीर्तनकार ठेवल्यानंतर संध्याकाळी कीर्तन सेवा 7 ते 9 झाल्यानंतर या ठिकाणी प्रत्येकाला अन्नदान हे पण ठेवलेलं आहे. गावच्या वतीनं आम्ही तीन प्रकारे मंडळं केलेली आहेत आणि त्या मंडळाच्याकडनं सगळे पैसे घेऊन त्यांनी त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडायची आहे आणि पूर्ण हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी हे जे हनुमान मंदिर आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एक खूप जागृत आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना असा अनुभवसुद्धा आलेला आहे. ह्याही पुढं हनुमानरायांनी आम्हाला अशीच चांगली अशी शक्ती द्यावं आणि आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांची सेवा करून घ्यावं आणि अजूनही ह्यात गावासाठी काय आपल्याला करता येईल का असं या मंडळाच्या वतीनं आम्हाला एक चांगलं मार्गदर्शन द्यावं, एक शक्ती द्यावी असं मी या ठिकाणी विनंती करतो.
ग्रामदैवत हनुमान मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा जीर्णोद्धार अतिशय ग्रामस्थांच्या परिश्रमातून या मंदिराचं काम अतिशय सुंदर असं झालेलं आहे. सर्वांच्या देणगीदारातून तसंच मुंबई फंड असेल, गावचे सर्वच या ग्रामस्थ असतील, तिन्ही वस्त्यांचे अतिशय सुंदर असं सहकार्य आणि मंडळाला देखील धन्यवाद. अतिशय व्यवस्थित असं काम करून घेतलेलं आहे. आता उर्वरित जे कार्यक्रम आपल्याला महत्त्वाचे 3 दिवस आहेत, सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची. 7 ते 9 कीर्तनाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा. नंतर अन्नदान आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तसेच पंचकृषीला मी देखील विनंती करतो, पंचकृषी असेल पानसरवाडी, पिंपळगाव, मुंडेवाडी, माणिकडोह, खामगाव सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आमच्या ह्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आणि जे आपले हे गाव आहे अतिशय सुंदर असं पाडळी बारावी जे गाव आहे, इथे 4 शक्त्या आहेत, तसेच 2 हनुमान मंदिर आहेत, एक बिरोबा मंदिर आहे. असं नटलेलं सुंदर असं तुळजाबाई लेणी आहे, सुंदर असं नटलेलं हे आपलं गाव आहे. आणि लोकंसुद्धा खूप सुंदर आहेत. कुकडेश्वर मंदिर आम्ही आता आता 5 मंदिरांचं हे जीर्णोद्धार केलेलं आहे, सर्व ग्रामस्थांच्या याच्यातून केलेलं आहे, पण कुठंच ग्रामस्थ कमी पडत नाहीत आणि अतिशय सुंदर असं सहकार्य आम्हाला सगळ्या मंडळांना ग्रामस्थ करतात. आणि तुम्ही देखील अरुण मोरे साहेब, तुम्ही देखील आलेत, या सर्व तुम्हीसुद्धा या गावचे भाग आहेत, तुमचीसुद्धा जबाबदारी आहे, तुम्ही ती पार पाडली. मी सर्वांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो आणि ग्रामस्थांना देखील धन्यवाद देतो की आपण भरभरून असा प्रतिसाद सर्व मंदिरांना दिला, या हनुमान मंदिराला दिला आणि सुंदर वास्तू उभी राहिली. सर्वांचं ते मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
सर, या ठिकाणी एक आवर्जून थोडंसं राहून गेलं की या कार्यक्रमात आमच्या गावातल्या टोटल ज्या महिला आहेत, जे बचत गट आहेत, हे इतक्या हरहरीने भाग घेणार आहेत. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चानं प्रत्येक महिलेने साडी स्वतःच्या खर्चानं घेतलेली आहे. एक कलर असतील किंवा 2-3 कलर असतील, अशा कलरमध्ये घेतलेले आहेत. ज्यावेळेस 19 तारीख झाल्यानंतर सर 20 तारखेला सकाळी सगळ्या महिला या ठिकाणी प्रत्येकजण एकदम नटून थटून व्यवस्थित असे कल्चर रोहनला म्हणजे ज्या गंगाजल ज्या आणायचे नदीवरून त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मंडळाच्या वतीनं प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक महिलेला आम्ही एक फेटा बांधणार आहोत आणि आलेल्या पाहुण्यांचासुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे असा सत्कार करणार आहोत. पाहुण्यांनासुद्धा, पाहुणे असतील, मान्यवर असतील किंवा राजकारणी नेते असतील, त्यांनासुद्धा या ठिकाणी आम्ही आव्हान करतो का आपण जसं आपल्याला वेळ जमेल तसं या. त्याला कारण आहे तसंच आहे की शिवजयंती असल्या कारणानं आम्ही कुणालाही आमंत्रित केलेलं नाही. कारण अगदी आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे हे सुद्धा खूप बिझी आहेत. त्यांचं हे बघून आम्ही नंतर त्यांना त्यांच्या सत्कारासाठी नक्कीच बोलावणार आहोत. पण त्यांनी जर ह्या वेळेचा वेळ काढून, आत्ताच्या ह्याच्यात वेळेत वेळ काढून जर आम्हाला त्यांनी येता आलं तर नक्कीच एक भेट देऊन जावी अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
गावच्या विकासामध्ये सर्वात महत्त्वाची बाब असते ते भूमिदानाची बाब असते. आमच्या गावामध्ये जी जेवढी बी विकास कामं झाल्या, जेवढ्यांनी भूमिदान केलेलं आहे, पार स्मशानभूमीपासून तर तुळजाबाई मंदिरापर्यंत जेवढ्या जेवढ्या व्यक्तींनी भूमिदान केल्या, पाण्याच्या टाकीसाठी गायकवाड परिवार असेल, देशमाने परिवार असेल, खाली वसंतनाना ते असतील, वरती तुळजाबाईच्या तिथंसुद्धा टाकीला हे दिलेले आहे, मध्ये पद्मावती मंदिर आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो विकास होत असतो तो भूमी पहिलं जागेपासून होत असतो आणि त्याही लोकांना तेवढंच धन्यवाद देतो सर्वांच्या वतीने का त्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. गायकवाड परिवार, देशमाने परिवार का आपले वसंतनाना असेल, अंगणवाडीच्या ज्या जागे दिल्या, सर्व जागांसाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्यांना देखील मी ग्रामस्थांच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो आणि ते देखील असेच या कार्यक्रमामध्ये भविष्यामध्ये उपलब्ध राहतील असे मी सर्वांना हे करतो.
अंगणवाडी. गावाने पण एकत्र जावं.
आणि सर्व गावांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.